नमस्कार बालमित्रांनो, Learn with Shailaja सर्वांचे स्वागत. बालमित्रांनो, आज आपण पुल्लिंग आणि स्त्रीलिंग शब्द पाहणार आहोत. मुलगा, मुलगी, वडील, आई, भाऊ, बहीण, काका, काकी, आजोबा, आजी, मामा, मामी, राजा, राणी, मित्र, मैत्रीण, पती, पत्नी, देव, देवी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, अभिनेता, अभिनेत्री, नवरा, नवरी, लेखक, लेखिका, कवी, कवयित्री, मोर, लांडोर, बैल, गाय, कोंबडा, कोंबडी, सिंह, सिंहीण, वाघ, वाघीण. तर बालमित्रांनो, आज आपण पुल्लिंग आणि स्त्रीलिंग शब्द याची उदाहरणे पाहिली. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.